नमस्कार. सैनिक समाज पार्टीने छेडलेल्या बौद्धिक आंदोलनाचा एक उदाहरण आहे की ह्या आपण दिल्लीपासून ते गल्लीपर्यंत पाहतो की विरोधकांना जेलमध्ये टाकायचं आणि त्यांचा सपोर्ट घ्यायचा, असा जो सिलसिला चालू आहे, दिल्लीपासून चालू आहे. विरोधकाच्या विरुद्ध ईडी लावायची, पोलीस लावायचे आणि त्यांना अंडर प्रेशर ठेवायचं, जेणेकरून ते सत्ताधाऱ्यांना साथ देतील. हा प्रकार फक्त वरचा चालू आहे. त्याला ईडी ईडीच्या कार्याला सुप्रीम कोर्टाने सुद्धा ताशेरे ओढलेले आहेत, चांगल्या शब्दात ताशेरे ओढलेले आहेत. ते सोशल मीडियावर नेहमी समाजाला ऐकू येतं. आता छ खालपासून जो प्रकार चालू आहे, आमच्या अहिल्यानगरमध्ये एक समाजसेवक आणि राजकीय नेते किरण काळे यांच्यावर एक खोटी केस दाखल करण्यात आली. खोटी केस अशी आहे की ती बातमी खोट्या केसची आहे, कारण हे विरोधक होते, यांनी काहीतरी समाजसेवेचं एक उत्कृष्ट कार्य केलं होतं. मग यांना कसं आवरायचं, तर यांच्यावर एक खोटी केस दाखल करायची, जेलमध्ये टाकायचं आणि त्यासाठी राजकीय दबाव, राजकीय प्रेशर वापरायचं, जेणेकरून पोलीस आणि प्रशासन हे राजकीय दबावाच्या खाली जाऊन खोटी का असेना परंतु ते केस दाखल करून घेतात. हा प्रकार अहमदनगर अहमदनगर म्हणजे अहिल्यानगर शहरातील प्रत्येक नागरिकाला ज्ञात झाला आहे, समजला आहे. परंतु समाज हा सु संघटित नसल्यामुळे इवन सहानुभूती जरी असली किरण काळेच्या बाबतीत तरी पण उघड होत नाही. म्हणून सैनिक समाज पार्टीने हा एक उदाहरण घेतलेला आहे. जर आपण अहमदनगरमधील अहिल्यानगरमधील किरण काळे याचं उदाहरण पुढे केलं तर जनरेटरच्या आधारे पेपरवालेसुद्धा ती बातमी त्या लवकर देणार नाहीत. म्हणून मी एका पत्रकाराला, जो स्वतंत्र विचारधारेचा पत्रकार माझा मित्र आहे, त्याला आणि त्यांच्या पेपरला, वृत्तपत्राला एक आव्हान केलं आहे की तुमच्यासारखे लोक, स्वतंत्र विचारधारेचे लोक, पत्रकार, टी व्ही चॅनल हे सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीबरोबर आले तर लोकशाहीचे मारेकरी जे आहेत की ते अशा खोट्या केसेस दाखल करतात आणि जनतेवर प्रेशर आणतात. कोणी समाजसेवक पुढे आला त्याच्यावर प्रेशर आणतात. मान्य अण्णा हजारेवर सुद्धा केस दाखल झाली होती हे जनतेने पाहिलं होतं. अरे समाजसेवकावर सुद्धा केस दाखल करतात, परंतु या देशामध्ये न्यायालय हे एक अतिशय आधाराचा स्रोत आहे. आम समाजातल्या नागरिकांच्या जन्मसिद्ध अधिकारावर गदा येऊ न देण्याचं कार्य न्यायालयामार्फत होत असतं. तसंच आता ह्या किरण काळे यांनासुद्धा न्याय मिळणारच आहे, त्याची केस खोटी आहे हे न्यायालयात सिद्ध होणारच आहे. तर परंतु आम समाजातील नागरिक त्याच्यामुळे अंडर प्रेशर जातो. काळेवर खोटी केस होती तर आपल्याला का आपला बचाव कसा करायचा, तर हे सर्व लोक दबावात जातात. हाच सिलसिला चालू राहिला तर लोकशाहीचा सत्यानाश होत चाललेला आहे. परंतु लोकशाही टिकवायची असेल, जनलोकतंत्र आणायचं असेल तर ते शिवधनुष्य पेलण्याची ताकद सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीकडे आहे. कारण सैनिक समाज पार्टीची आयडिओलॉजी ही एक आधार म्हणून समाजाला आलेली आहे. समाजाने बिनधास्त सैनिक समाज पार्टीच्या आयडिओलॉजीमध्ये सामील हो व्हावं आणि भारतीय राज्यघटनेने दिलेल्या जन्मसिद्ध अधिकाराचा उपभोग घ्यावा. कारण जन्मसिद्ध अधिकाराचा पायदळी तुडवण्याचे कृत्य राजकीय नेत्याकडून केले जातं आणि याचा आधार या जन्मसिद्ध अधिकाराचा संरक्षण करण्याची जबाबदारी ही हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाकडे दिलेली आहे. मग त्या पुढे जाऊन यांच्या प्रोटेक्शनसाठी, या सरकारी लोकांच्या प्रोटेक्शनसाठी I P C कलम तीनशे त्रेपन्न होतं आणि एकशे सत्त्याण्णवमध्ये एक प्रोव्हिजन होतं की unless you take permission from government you can't file case against any public servant. हे ज्या दोन केसेस आहे, दोन कलमं आहेत ते अबॉलिश करण्याची गरज आहे. आणि दुसरी गोष्ट, जन्मसिद्ध अधिकाराचं उल्लंघन झाल्यानंतर त्याचं कार्यक्षेत्र, त्याचे अधिकार हायकोर्ट सुप्रीम कोर्टाला दिलेले आहेत, ते अधिकार पुन्हा <coughs> लोअर कोर्टाला दिले तर खरंच या देशातील लोकशाही टिकेल आणि जनलोकतंत्र येईल. यासाठी आम्ही काळेंना जो पाठिंबा उघड होऊन दिला आहे, सोशल मीडियाच्या मार्फत आम्हाला त्याची साथ मिळाली आहे आणि तशीच साथ पेपरवाल्यांनी द्यावी, टी व्ही चॅनलनी द्यावी, जेणेकरून जनहित होईल आणि अशा ज्या खोट्या केसेस दाखल करण्याचे प्रकार आहेत ते गल्लीपासून तर दिल्लीपर्यंतचे बंद होतील. कोणत्याही राजकीय नेत्याची हिंमत होणार नाही, कारण त्यांना सुप्रीम कोर्टापासून खालच्या कोर्टा पासून चपराक मिळणार आहे, धडा मिळणार आहे. म्हणून सैनिक समाज पार्टी पुढे झालेली आहे आणि आम समाजातील नागरिकांना स्वातंत्र्याची खळी फळे चाखवण्याचा संधी देण्यासाठी, या लोकशाही वाचवण्यासाठी सैनिक समाज पार्टीची विचारधारा ही जनहिताची असल्याचे आपणा सर्वांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.